आज इथे मी खास तोंडी लावण्यासाठी दोन चटण्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. पहिली आहे शेंगदाण्याची चटणी आणि दुसरी आहे तिळाची चटणी. अतिशय सुंदर लागतात ह्या चवीला, जरूर करून बघा. पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा साध्या वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावण्यासाठी ह्या चटण्या खूप छान लागतात, जरूर करून बघा. आणि ह्या दोन्ही पण चटण्या कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत, तोंड लावणीचे पदार्थ बघणार आहोत. तर एक आपण करणार आहोत तिळाची चटणी आणि दुसरी आहे शेंगदाण्याची चटणी. पण ह्याच्यामध्ये थोडंफार व्हेरिएशन देखील आहे. तर ह्या दोन्ही पण चटण्या कशा करायच्या पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आधी सुरुवातीला आपण तिळाची चटणी तयार करून घेऊयात. तर तिळाची चटणी तयार करण्यासाठी इथे एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, तुम्ही पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा चालतील. तर आता एक वाटी तिळासाठी पाव वाटी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही कच्चे शेंगदाणे घेतले आणि नंतर ते भाजून घेतले तरीसुद्धा चालतील, पण मी डायरेक्ट भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता एक वाटी तीळ जे आहेत इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. तर हे तीळ ह्यामध्ये घालून घेऊयात आणि हे तीळ छानपैकी खरपूस आपण भाजून घेऊयात, छानपैकी चटचट उडेपर्यंत भाजून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी तीळ असे चटचट उडतायत, एक बघू शकाल इथे तुम्ही, म्हणजेच आपले तीळ छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता ह्याच्यापेक्षा जास्ती भाजायचे नाही, नाही तर मग चटणीला करपट वास लागतो. तर आता हे तीळ भाजून झालेत, हे एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता हे तीळ एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेले आहेत. हे तीळ गार करून घेऊयात संपूर्णपणे. हे तीळ जोपर्यंत गार होत आहेत तोपर्यंत सेम पॅनमध्ये साधारण एक मोठा चमचा मी जिरे घालतीये. म्हणजे या जिरे हे दोन्ही पण चटण्यांना मी वापरणार आहे, म्हणून मी जास्तीचे घेतलेले आहेत. तर आता हे जिरे सुद्धा छानपैकी मंद आचेवरती छान कलर बदलेपर्यंत थोडासा आणि सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात. तर आता जिरे पण छानपैकी कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. एक छान मंद सुगंध देखील येतोय. तर आता गॅस बंद करूयात आणि हे जिरे सुद्धा संपूर्णपणे गार करून घेऊयात एका वाटीमध्ये काढून. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण हे जे भाजून घेतलेले तीळ होते हे तीळ घालून घेऊयात आणि यामध्येच आता घालतीये मी पाव वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले ते घालतीये. मी टरफलासहित घालतीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टरफल काढून घातले तरीसुद्धा चालतील. आता शेंगदाणे घालते, त्यानंतर एक चमचाभर इथे बडीशेप घालतीये. ही भाजलेली बडीशेप आहे. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे कच्ची बडीशेप असेल तर थोडीशी पॅनमध्ये भाजून घ्या आणि यामध्ये घालते एक चमचाभर जिरे.
त्यानंतर यामध्ये घालतीये साधारण अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये आता तीन लसूण पाकळ्या. ह्या मोठ्या लसूण पाकळ्या आहेत म्हणून तीन घातलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल, जास्ती लसूण हवा असेल तर तुम्ही पाच ते सहा लसूण पाकळ्या छोट्या छोट्या घातल्या तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर आता यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ आणि झाकण लावून आपल्याला ह्याची एक छानपैकी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त मिक्सरच्या भांड्यामधून ही भाज ही चटणी मी छानपैकी अशी बारीक करून घेतलेली आहे तिळाची, बघू शकाल इथे तुम्ही. आणि थोडेसे तीळ तसेच ठेवलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर लागते चवीला, जरूर करून बघा. तर आता आपण दुसरी चटणी तयार करायला घेऊयात. तर दुसऱ्या चटणीसाठी इथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत. जर कच्चे शेंगदाणे असतील तर पॅनमध्ये छान खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्या. तर माझ्याकडे जनरली असे भाजलेले शेंगदाणे असतात म्हणून मी हेच वापरते. तर आता एक वाटी शेंगदाणे घालते. त्यानंतर इथे चार मोठ्या लसूण पाकळ्या घालते. त्यानंतर यामध्येच घालते एक मोठा चमचा भाजलेले जिरे. त्यानंतर यामध्येच घालते आता चवीनुसार लाल तिखट आणि यामध्ये घालते चवीनुसार मीठ. आणि ही छानपैकी ना ही चटणी आपल्याला खलबत्त्यामध्ये ना ठेचून ही चटणी तयार करायची आहे. अशी चटणी तुम्ही करून बघा, खलबत्त्यात ही चटणी खूप सुंदर लागते खाण्यासाठी दाण्याची, जरूर करून बघा. आता हे छानपैकी कुटून घेते आणि ह्याची छानपैकी अशी म्हणजे खूप फाईन पावडर नाही पण अशी थोडीशी दाणेदार अशी चटणी तयार करून घेते. आणि आता हे कुटत असतानाच ना यामध्ये एक साधारण एक चमचाभर तेल घालते, म्हणजे त्याची चव आणखीन वाढते. आणि हे छानपैकी आता कुटून घेऊयात आपण. आणि ही शेंगदाण्याची चटणी इथे बघू शकाल छानपैकी खलबत्त्यात अशी छानपैकी कुटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतीये आणि एकदम खूप सुंदर लागते चवीला अशी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली चटणी. जरूर ह्या पद्धतीने ही चटणी करून बघा. आता या दोन्ही पण चटण्या आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही पण चटण्या छानपैकी मी सर्व करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त ही खलबत्त्यात ठेचलेली शेंगदाण्याची चटणी आणि दुसरी तिळाची चटणी अतिशय सुंदर लागतात दोन्ही पण चटण्या. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साधा वरण भात जरी असेल ना तरीसुद्धा या चटण्या तोंडी लावण्यासाठी अतिशय सुंदर लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका.
तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.